यानंतर चिखलगाव. यानंतर चिखलगाव.
विद्यार्थ्यांना एक माणूस म्हणून जगण्यासाठी जो सर्वांगीण विकास आवश्यक असतो, तो फक्त पुस्तकातून होत नाही. त्यासाठी खेळ, क्रीडा, संगीत, कला हे गुणसुद्धा त्यामध्ये यावे, या अनुषंगाने आपण दरवर्षी हे सामने आयोजित करतो साहेब. वणी तालुक्यामध्ये आज जिल्हा परिषद शाळेमध्ये एकूण 8000 विद्यार्थी शिक्षण घेत आहे. त्या विद्यार्थ्यांना एकूण तालुक्यातील 13 केंद्रस्तरीय स्पर्धा या अगोदर संपन्न झालेल्या आहे. तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये ज्या केंद्र शाळेमध्ये विजयी चमू आहे, त्यांचा सहभाग इथे असतो. या तालुक्यातून विजयी चमू आपण जिल्ह्याला पाठवत असतो. म्हणजे खेळाडूंमध्ये विजयाचा स्पिरिट तयार व्हावं, या अनुषंगाने आपण दरवर्षी आयोजित करत असतो. माणूस म्हणून जर सर्वात मोठा कोणता शोध लावला असेल, तर ती आहे क्रीडा. शोध म्हणण्यापेक्षा त्याला एक स्ट्रक्चरल स्वरूप दिलं असेल, तर ते क्रीडा, संगीत आणि कला आहे. त्याशिवाय आपण माणसामध्ये आणि इतर पशूंमध्ये कोणताही फरक राहणार नाही, जे आम्ही नेहमी शिक्षक आणि आमचा शिक्षण स्टाफ चर्चा करत असतो. त्यामधूनच आपल्याला चांगले चांगले विद्यार्थी घडवायचे आहे, आदर्श नागरिक घडवायचं आहे. त्या अनुषंगाने यामध्ये चांगल्या स्पर्धा आयोजित कराव्या, विद्यार्थ्यांना चांगले अनुभव आपल्यामार्फत देण्याचे काम करावे, एवढे बोलतो आणि आपले प्रास्ताविक संपवतो. धन्यवाद.
मित्रांनो, खेळ व कला म्हटलेला आहे. माणसाचा जन्म ज्या दिवशी झाला त्या दिवसापासूनच आपण अनेक खेळ करायला लागलो, आईच्या गर्भात असेल आणि गर्भाच्या बाहेर सुद्धा. आणि मग कला काय करतो, दूध प्यायचं असेल तर रडतो, ही एक छोटीशी कलाच आहे. जरी ती आग्रह विनंती असली तरी एक मी त्याला कलाच मानतो. ती मागणं कसं मागावं ते लाडीवानं असलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं दोघांमध्ये प्रेम आणि आपुलकी हा भाव निर्माण झाला पाहिजे. हा खऱ्या अर्थाने खेळ आणि कलेचा उगमापासून विकासापर्यंत जी काही प्रक्रिया आहे त्याला असं या ठिकाणी मानता येईल. मी भूमिपुत्र क्रीडांगणाच्या मैदानावर सावंगी ग्रामस्थांच्या वतीनं तुम्हा सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि आपण मोठ्या संख्येने आलं यासाठी सुद्धा मी आपलं या ठिकाणी आभार मानतो. मित्रांनो, मी जिल्हा परिषदेचं 10 वर्ष प्रतिनिधित्व केलं, आमच्या सौभाग्यवती 5 वर्ष केल्या. तालुकास्तरीय क्रीडा महोत्सवासाठी शिक्षक आहे, शाळा व्यवस्थापन समिती आहे, गावातले नागरिक आहे, किती मेहनत घेतात. ही मेहनतीमधून चांगलं या ठिकाणी सादरीकरण व्हावं, येणाऱ्या पाहुण्याची चांगली व्यवस्था व्हावं, कुठल्याही खेळाडूला मार लागणार नाही यासाठी सुद्धा मैदानामध्ये खळा सुद्धा राहणार नाही असं लहानच्या बालकाप्रमाणे निरागसपणे या सगळ्या गोष्टी करत असताना जिल्हा परिषदचा एखादा अधिकारी या ठिकाणी असावा, त्यांनी हे तालुक्याच्या शिक्षकांचं व्यवस्थापन समितीचं कौतुक करावं आणि असे कार्यक्रम घेण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करावं म्हणून आम्ही शिवसाहेबांना बोलवलं, परंतु ते नागपूरला गेले असल्यामुळे या ठिकाणी येऊ शकले नाही. पण आदरणीय आमदार महोदयांना मी विनंती करेन की जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत ही व्यवस्था आहे. माननीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी एक संकल्प ठेवला होता. महामानव बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की समाजातला शेवटचा माणूस ज्या दिवशी लोकशाही सक्षम करण्याच्या दृष्टीनं, या लोकांचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीनं तळमळीनं सगळ्या क्षेत्रामध्ये रस्ते, पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य, पर्यावरण, सांस्कृतिक या सगळ्या क्षेत्रामध्ये ज्या दिवशी विचार केला त्या अर्थाने खऱ्या अर्थाने तो माणूस म्हणून जगण्याच्या लायक बनेल. तर अशा परिस्थितीमध्ये जे प्रशासन व्यवस्था निर्माण केलेली आहे ती प्रशासन व्यवस्था प्रत्येक तालुक्याला नाही शिवाय येत तर शिक्षण अधिकारी, शिक्षण अधिकारी नसेल त्याच्या खालचे अधिकारी, पंचायतचे विस्तार अधिकारी आहेत, तिथे अनेक 4-4 ॲडिशनल शिवाय आहेत. या लोकांनी आमदार साहेब नक्की आलं पाहिजे, नाही तर राज्य शासनाच्या वतीनं आणि ज्या महामानवाने ही व्यवस्था निर्माण केलेली आहे त्या व्यवस्थेला काही अर्थ उरणार नाही. आणि यांनी जी काही मेहनत घेते आहे याचं खऱ्या अर्थाने कौतुक करायचं असेल तर त्याला प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी प्रदर्शन पाहिल्याशिवाय त्याला दर्शन घडणार नाही. आपण म्हणतोय की मूर्तीला हात लावला, हात लावला काय होते, पण हात लावला थोडं समाधान, हे दर्शन आहे. प्रदर्शन तर मूर्ती आहे, पण दर्शन झालं तर आपण कोणत्याही क्षेत्रामध्ये चांगलं प्रदर्शन करू शकतो. म्हणून हे करण्यासाठी आमदार महोदयांना विनंती आहे माझी की आपण पुढाकार घ्यावा. आमदार साहेबांनी वेळात वेळ काढून आले, बीडीओ साहेबांनी केलेलं योग्य व्यवस्थापन नियोजन आम्हाला 3-4 दिवसामध्ये जे मार्गदर्शन केलं त्यामुळेच आम्ही एवढं भव्य दिव्य आयोजन या ठिकाणी करू शकलो.
आणि आयोजन नियोजन हे कायम चारही दिवस जा जा आज पद्धतीत आपण पाहतो इथं त्याच पद्धतीने चारही दिवस राहील असा मी विश्वास व्यक्त करतो. सर्व खेळाडूंना, शिक्षकांना, शाळा व्यवस्थापन समितीला या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
तालुकास्तरीय खेळ व क्रीडा महोत्सवाचं आज या ठिकाणी उद्घाटन समारंभाला उपस्थित प्रतिष्ठित बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि आज तालुकास्तरीय क्रीडा महोत्सवाचं आज या ठिकाणी उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. मी या वणी विधानसभा क्षेत्रात जेव्हापासून यांचे क्रीडा महोत्सवाचे कार्यक्रम मारेगाव, झरी, वणी तालुक्यात केंद्रीय स्तरीय झाले, त्या प्रत्येक कार्यक्रमात मी उपस्थित होतो. एखादा दुकता कार्यक्रम सुटला असेल, तालुकास्तरीय मारेगावचे केलं, झरीचे पण केलं, म्हणजे आज मौका आला वणीचा. आताच आपले सन्माननीय विजूभाऊ पिदुरकर यांनी सांगितलं की या चिमुकल्यांचं कुठेतरी कौतुक व्हावं, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि त्यांचं कौतुक पाहण्यासाठी आपण हे जे पाहुणे बोलवतो, हे फक्त कौतुक करायसाठी आणि त्यांना कुठेतरी प्रोत्साहित करायसाठी, हे खरंच खरं आहे. विजूभाऊ, तुम्ही जे बोलले त्या गोष्टीला खरंच मान्य करतो. आणि शाळा व्यवस्थापन समितीजवळ काहीच नसतं. शासन शाळेला कोणतंच अनुदान कोणत्याच गोष्टीत देत नाही. प्रामुख्यानं विचार केला तर हे प्राथमिक शिक्षण आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती ही प्राथमिक शिक्षण देण्याची गरज पूर्ण करते आपल्या. तर यासाठी सर्व सोयीयुक्त शाळा केल्या पाहिजे. त्यात शिक्षकाची व्यवस्था पूर्ण पाहिजे. आधुनिक पद्धतीच्या आता ज्या डिजिटल शाळा झाल्या त्या सुद्धा झाल्या पाहिजे. आणि या क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रम याला सुद्धा कुठेतरी फंड मिळाला पाहिजे. या बाबतीत आम्ही तर प्रयत्न करणार, परंतु विजयभाऊला सांगतो की या सरकारमधून याला आमची सुद्धा थोडी पुष्टी लावा, जेणेकरून या सर्वांचं भलं होईल. कारण आज गरज आहे शिक्षणाची. आपण बघतो की आज कॉन्व्हेंटच्या युगाकडे लोक चालले आहेत. जिल्हा परिषद, पंचायत समितीची शाळा मागासल्या गेल्या, तिथं आपली पटसंख्या कमी होत चालली आहे. परंतु मी आता जितक्या शाळेत गेलो, जितके समारंभ बघितले, तर मला आपलं सर्वांचं, जिल्हा परिषद शाळेतील सर्व शिक्षक शिक्षिकांचं कौतुक करावंसं वाटते की हे जे शो ड्रिल आपण करता, या इतक्या अप्रतिम आहे की त्या कॉन्व्हेंटमध्ये, मी एका कॉन्व्हेंटमध्ये काल गेलो होतो, तिथचं बघलं आणि आपल्या जिल्हा परिषद शाळेचं बघितलं तर आपल्या शाळा, जिल्हा परिषदच्या शाळा अव्वल नंबरचे सर्व प्रदर्शन करत आहे. शिक्षणात सुद्धा असो, मी दोन तीन शाळेत पण म्हणजे या कार्यक्रमात काही विद्यार्थी जे चांगल्या पद्धतीनं उत्तीर्ण झाले, अलग अलग खेळामध्ये असो की कोणत्या स्पर्धा परीक्षेमध्ये असो, या आपल्या तालुक्यातून नव्हे तर जिल्ह्यातून, मी आता कवरासेंचं, आपल्या अजय कवरासेंचं धाकुरी गाव आहे, तिथं काही मुलींना बक्षीस दिलं, तर जिल्ह्यातून प्रथम आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेतल्या विद्यार्थिनी आल्या. हे खरंच कौतुकास्पद आहे. मला आपला अभिमान आहे. आपण ग्रामीण भागातील प्रत्येक मुलांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण दिलं पाहिजे, कारण आपण आपल्या मुलांना कॉन्व्हेंटमध्ये टाकतो, परंतु हे मुलं सुद्धा आपले समजून आपण सर्वांनी त्याच्यावरती लक्ष घातलं पाहिजे, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि येणाऱ्या आपल्या शाळेतील ज्या काही अडचणी असेल त्या अडचणी दूर करायचं काम यावेळेस आम्ही करणार आहोत. आपल्या सर्वांनी या ठिकाणी सावंगी या गावातील सर्व गावकरी आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आजच्या या क्रीडा महोत्सवाच्या निमित्ताने आपण सर्वांनी जो आमचा स्वागत सत्कार केला, त्याबद्दल सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानून मी माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.